नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे सातत्याने जे काही बोलतात ते भारताविरुद्ध असतं, भारताची कुठेतरी हानी करणारं असतं, हे वारंवार स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे परदेशामध्ये, मग कधी अमेरिकेमध्ये, कधी ब्रिटनमध्ये, युरोपातल्या वेगवेगळ्या देशात जेव्हा राहुल गांधी जातात आणि तिकडे काही लेक्चर्स देतात, त्यामध्ये वारंवार भारताविरुद्ध त्यांची अनेक वक्तव्य आलेली आहेत. भारत जो आहे तो कसा आर्थिकदृष्ट्या मागे पडलेला आहे, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली कर कशी भारताची वासलात लागलेली आहे, अशा पद्धतीची विधानं त्यांची असतात. किंबहुना या सगळ्या युरोपातल्या देशांनी किंवा अमेरिकेने भारताच्या मदतीसाठी यावं, भारताला वाचवावं यातून, अशा पद्धतीचं आव्हानसुद्धा ते करताना दिसतात. आणि अशा वेळेला मग प्रश्न निर्माण होतो की राहुल गांधी हे नेमके कोणाचे आहेत? ते खरोखरच भारताचे आहेत का? भारताचे नागरिक तर आहेत, मतदान करतात, निवडणुकीला उभे राहतात, निवडून येतात, पण ते खरोखरच भारताचे आहेत का? की ते अमेरिकेचे आहेत, की ते पाकिस्तानचे आहेत, की ते चीनचे आहेत? कारण त्यांची विधानं जी आहेत ती या सगळ्या देशांना उपयुक्त ठरणारी, भारताविरुद्ध जर काही त्यांना काही करायचं आहे तर त्यासाठी उपयुक्त ठरणारी विधानं कोणाची आहेत? तर राहुल गांधींची आहेत, काँग्रेसची आहेत, काँग्रेसच्या प्रवक्त्यांची आहेत. आणि आत्ता तर जेव्हा भारत पाकिस्तान संघर्ष झाला पहलगाम घटनेनंतर, त्यानंतर तर राहुल गांधींनी कहर केलेला आहे. मी त्यांची प्रत्येक विधानं ही केंद्र सरकारला प्रश्न विचारणारी आहेतच, पण त्याबरोबर लष्करावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे, लष्कराच्या कामगिरीवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित उपस्थित करणारी आहेत. कारण NarendraModi हे काही NarendraModi म्हणा किंवा केंद्र सरकार, त्यांचं मंत्रिमंडळ हे काही तिथे सीमेवर जाऊन लढत नाही. त्यांचे आदेश असलेच पाहिजे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्याशी सल्लामसलत करून लष्कर ही कारवाई करत असतं. म्हणजे लष्कराने अमुक करावं हे लगेच मोदींनी आदेश दिले म्हणून कारवाई होत नाही, सगळी चर्चा करावी लागत असते की आपण केवढे शस्त्रसज्ज आहोत, आपण कशा पद्धतीने कारवाई करायची, आपलं किती नुकसान होऊ शकतं, आपण कशा पद्धतीने अचूक हल्ले करू शकतो, ही सगळी चर्चा झाल्यावरच लष्कराने कारवाई केलेली आहे, हवाई दलांनी कारवाई केली आहे, नौदलांनी कारवाई केली आहे. म्हणूनच तिन्ही दलांचे प्रमुख आणि NarendraModi यांची बैठक झालेली आहे की नाही, किंवा बैठका झालेल्या आहेत, ते त्यासाठीच आहेत. मग अशा परिस्थितीत NarendraModi हेच सगळे अपयशी आहेत आणि आत्ता काहीतरी अपयश मिळालेलं आहे आपल्याला, असा वारंवार उल्लेख हा राहुल गांधींच्या वक्तव्यांमधनं समोर येतो. यांचे प्रवक्ते रोजच्या रोज आपण कसे अपयशी ठरलेलो आहोत, भारत कसा अपयशी ठरलेला आहे, शरण गेलेला आहे पाकिस्तानला, अशा पद्धतीची विधानं करायला लागलेली आहेत.
आता एक लोकांमध्ये खिल्ली उडवण्यासाठी, मोदींची खिल्ली उडवली जावी, त्यांची चेष्टा केली जावी या दृष्टीने आता नवीन एक शब्दप्रयोग काँग्रेसने काढला आहे, तो म्हणजे नरेंद्र हे सरेंडर झाले. आणि तेच आता सगळे प्रवक्ते हे आपल्या वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या पत्रकार परिषदांमधून हे सांगतायत. राहुल गांधींनी तर हे काँग्रेसचं एक अधिवेशन होतं तिकडेही बोलून दाखवलं. आणि त्यानंतर हा मुद्दा घेऊन सगळे काँग्रेसवाले जे आहेत ते नरेंद्र सरेंडर हे करत सगळीकडे एक प्रकारे मोदींचा कसा अपमान होईल हेच पाहतायत. आणि त्याच्यातून त्यांना हे दाखवायचे की आपण शरण गेलो. आता अर्थात सर्व लोकांना माहिती आहे, संपूर्ण देशालाही कल्पना आहे, संपूर्ण जगालाही कल्पना आहे की भारताने कसा जबरदस्त Danka पाकिस्तानला दिलेला आहे आणि त्याच्यात नुकसानही झालेलं नाही भारताचं कोणतं. भारताने दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, भारताने पाकिस्तानचे एअरबेस उद्ध्वस्त केले. हे सगळं करताना जी अचूकता दाखवलेली आहे त्यात कुठेही सर्वसामान्य पाकिस्तानी नागरिकांना त्यात बळी जावं लागलं नाही, अतिरेकी मारले गेले आणि याचं कौतुक झालं जगभरामध्ये की भारताने कसे सगळे मिसाईल्स किंवा ड्रोन्स असतील हे अचूकपणे वापरले आणि ते सुद्धा तिकडे कोणतंही सैन्य न पाठवता. आणि पाकिस्ताननेही कबूल केलेले की आपल्या कोणकोणत्या ठिकाणी हल्ले झाले आणि त्याचे सगळे व्हिडिओज उपलब्ध आहेत, त्याच्या सगळ्या सॅटेलाईट इमेजेस ज्या आहेत त्या उपलब्ध आहेत, त्या दाखवण्यात आलेल्या आहेत. असं असताना राहुल गांधी हा स्टेटमेंट काय करतायत तर नरेंद्र ने किया सरेंडर, म्हणजे आपण शरण गेलो. कोणाला शरण गेलो? कुठे शरणागती पत्करलेली आहे लष्कराने? मोदींनी शरणागती पत्करली आहे म्हणजे लष्कराने शरणागती पत्करली असंच राहुल गांधींना म्हणायचंय. स्वाभाविकच आहे, दोन्हींना आपण वेगळं करू शकत नाही. जर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली आपण बांगलादेश हा देश वेगळा केला, पाकिस्तानला तोडण्यात यशस्वी झालो, पाकिस्तानला पराभूत केलं, मग ते श्रेय जर इंदिरा गांधींचं आणि लष्कर दोघांचंही आहे तर मग इथे सुद्धा आपण आज जे पाकिस्तानवर कारवाई केली आहे त्याचं श्रेय NarendraModi यांचं सरकार आणि भारतीय लष्कर, सेना दलं, तिन्ही दलं जी आहेत यांचंही सुद्धा आहे, ते नाकारताच येणार नाही. पण राहुल गांधी मात्र वारंवार मोदी हे अपयशी ठरलेत आणि लष्कर यशस्वी ठरले असा काहीतरी विचित्र युक्तिवाद करतायत आणि त्यातून त्यांनी नरेंद्र सरेंडर हा एक नवीन शब्दप्रयोग काढलेला आहे. आणि म्हणून वाटतं की राहुल गांधी खरोखरच भारताचे कोणी नेते आहेत, नागरिक आहेत, की ते अमेरिकेचे नागरिक आहेत, की अमेरिकेला मदत करणारे कोणी आहेत, की पाकिस्तानला मदत करणारे आहेत, की चीनला मदत करणारे आहेत.
कारण आता राहुल गांधींचं हे जे काही स्टेटमेंट आहे हे स्टेटमेंट पाकिस्तानमध्ये गाजतंय. पाकिस्तानच्या चॅनल्सवर हे स्टेटमेंट दाखवलं जातंय. तुम्ही तो व्हिडिओ पहा,
साथ ही कांग्रेस सदर ट्रंप के सीज फायर के दावों और वजीर आजम मोदी की खामोशी पर तनकीद तो कर ही रही थी, मगर अब मजाक भी उड़ा रही है. कांग्रेस ने ऑफिशियल एक्स हैंडल से एक तस्वीर शेयर की है जिसमें ट्रंप फोन पर बात करते हुए कह रहे हैं नरेंद्र सरेंडर, तो वजीर आजम मोदी जवाब देते हैं जी हुजूर. और यही बात करते हुए कांग्रेस रहनुमा और भारतीय अपोजिशन लीडर RahulGandhi भी वजीर आजम मोदी का मजाक उड़ा रहे हैं.
बीजेपी आरएसएस वालों को अब मैं अच्छी तरह जानता हूं. इन पर थोड़ा सा दबाव डालो, थोड़ा सा धक्का मारो, डर के भाग जाते हैं ये लोग. जैसे उधर से ट्रंप ने एक इशारा किया, फोन उठाया, नरेंद्र सरेंडर, और जी हजूर करके NarendraModi जी ने ट्रंप के इशारे का पालन किया.
सिर्फ यही नहीं, भारतीय अपोजिशन ये सवाल भी उठा रही है कि अगर सीज फायर ट्रंप के कहने पर नहीं बल्कि पाकिस्तान की दरख्वास्त पर किया गया था तो इसका मतलब है कि भारत जंग जीत रहा था, तो फिर क्यों हमने जंग रोकी?
त्याच्यामध्ये स्टेटमेंट आलं. याचा अर्थ पाकिस्तानला किती आनंद झाला असेल की बा इकडचे सगळे विरोधक जे आहेत ते नरेंद्र मोदींना शिव्या घालतायत आणि आपल्या इकडे पहा, आपल्या इथे उलट पाकिस्तानला Danka बसलेला असताना सुद्धा सगळे पाकिस्तानी सोशल मीडियावर लिहित आहेत पाकिस्तान जिंकला. त्यांचे स-, सेना अधिकारी सुद्धा म्हणतायत की आपण कसा विजय मिळवला भारतावर. त्यांचे पंतप्रधान शाहबाज शरीफ सुद्धा म्हणतायत भा आपण कसं जिंकलो ते अल्लाच्या कृपेमुळे. हे सगळीकडे भाषणं देत सुटलेत आणि आपल्या इकडचे विरोधक काय करतायत की आपण शरण गेलो, NarendraModi शरण गेले, हे जगभर सांगतायत. मग आता कोण याच्यातला भारतीय आहे? आणि आता या अर्थाने म्हणायचं झालं तर शाहबाज शरीफ हे खरे पाकिस्तानी म्हणायला पाहिजे, पण राहुल गांधी हे खरे भारतीय आहेत का? तर तसं वाटत तर नाही त्यांच्या विधानावरनं. त्यांची जी विधान आहे ती मोदींची खिल्ली उडवणारी आहे, त्यापेक्षाही लष्कराची पण खिल्ली उडवणारी आहे. लष्कराने एवढा जबरदस्त हल्ला केला, जबरदस्त तयारीने हे सगळं यश मिळवलेलं आहे, पण कुठलाही विरोधक लष्कराचं कौतुक क-, करत नाहीये त्या मनापासून, कारण स्वाभाविकच मोदी सरकारचंही कौतुक करावं लागेल. त्यामुळे फक्त लक्ष कोणाला आहे? नरेंद्र मोदींना लक्ष केलेलं आहे. अमेरिकेचा उल्लेख राहुल गांधी त्याच्यात करतात की ट्रम्पने तिथून फोन केला म्हणून लगेच नरेंद्र सरेंडर झाले आणि मग आपण त्या ठिकाणी सोडून दिलं युद्ध.
ही राहुल गांधींची भाषा आहे आजची. म्हणजे NarendraModi जे आहे ते अमेरिकेसमोर शरण गेले, पाकिस्तानसमोर शरण गेले असं त्यांना म्हणायचे. प्रत्यक्षात परिस्थिती लष्करी अधिकाऱ्यांनी सुद्धा पत्रकार परिषदा घेऊन सांगितली की आपण जो अचूक हल्ला केला त्यामुळे पाकिस्तानची अशी अवस्था झाली की त्यांनी तात्काळ भारताच्या डी जी एम ओंना फोन केला, त्यांच्या डी जी एम ओंनी, की आम्हाला हे पुढे युद्ध वाढवायचं नाही आहे, पुढे हा सगळा संघर्ष वाढवायचा नाही आहे, तुम्ही तात्काळ हे थांबवा. आणि त्यानंतरच ट्रम्प यांचा सुद्धा ट्विट आलं आणि भारताने वेळोवेळी भारतीय सेनाधिकाऱ्यांनी पण स्पष्ट केलं की याच्यात कुठेही दुसऱ्या कोणाचाही संबंध नाही, हे आमच्यातला दोन देशांमधला संबंध आहे, भारत आणि पाकिस्तानमधला संबंध आहे. दुसऱ्या देशाने सांगावं आम्ही सीज फायर करावं की नाही हा इथे प्रश्नच येत नाही. आणि एवढं हे स्वाभाविक असताना राहुल गांधी वारंवार त्यावरच भर देत आहेत, कारण का त्यांना यश पचवता येत नाहीये, त्यांना त्याचं श्रेय मोदींना द्यायचं नाहीये, यासाठी हे चाललेलं आहे. आता नुकतीच अलाहाबाद उच्च न्यायालयात सुद्धा एक राहुल गांधींच्या संदर्भात खटला चालू आहे. त्याच्यामध्ये त्या कोर्टाने राहुल गांधींना सांगितलं की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहेच, पण त्याचा अर्थ ते अमर्याद नाही आहे. तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे म्हणून लष्कराला तुम्ही नावं ठेवू शकत नाही, लष्कराचा अपमान करू शकत नाही, लष्कराची बदनामी करू शकत नाही. आणि त्याचं कारण होतं, राहुल गांधींनी दोन हजार बावीसमध्ये म्हटलं होतं की एकीकडे चीनच्या सैनिकांकडून भारतीय सैनिक मार खात असताना, असा त्यांनी उल्लेख केला होता. मोदी काय करतायत वगैरे असं त्यांनी सवाल विचारला होता. त्यावर मग एक बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन आहे, त्याचे प्रमुख आहेत उदयशंकर श्रीवास्तव, त्यांनी कोर्टामध्ये धाव घेतली. M P M L A court जे आहे लखनौमध्ये, म्हणजे खासदार आणि आमदारांच्या काही विरोधामध्ये जर जायचं असेल तुम्हाला कोर्टात तर तिथे ते जाता येऊ शकतं. तिथे ते गेले आणि त्यांनी सांगितलं की राहुल गांधींचं विधान भारतीय लष्कराला, सैन्य दलाला अपमानित करणार आहे, त्याबद्दल कारवाई करा त्यांच्यावर. तेव्हा राहुल गांधी उच्च न्यायालयात गेलेले आहेत, अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये. तेव्हा अलाहाबाद उच्च न्यायालयाला त्यांनी सांगितलं, राहुल गांधींच्या वकिलांकडून सांगण्यात आलं की हे जे उदयशंकर श्रीवास्तव आहेत हे काय लष्कराचे अधिकारी नाही आहेत, हे लष्कराचे अधिकारी नाहीत, मग ह्यांना कशाला वेदना झाल्या लष्कराबद्दल बोलल्याच्या, त्यांना काय आक्षेप असायचं कारण आहे. तेव्हा न्यायालयाने सांगितलं असं नाही, लष्कराबद्दल बोललं आणि दुसऱ्या कोणाला वेदना झाल्या तरी त्याच्या वेदना ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत, त्यासुद्धा ग्राह्य धरल्या जातील, त्याकडे लक्ष दिलं जाईल.
म्हणजे कसं युक्तिवाद आहे पहा की आम्ही लष्कराला काही बोलू, आम्ही मोदींना काही बोलू, तुम्ही बोलायचं नाही त्याच्याबद्दल, कारण आमच्याकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. हा राहुल गांधींचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अर्थ आहे आणि त्याचाच फायदा आता ते घेत आहेत. नरेंद्र सरेंडर असं अशा पद्धतीने मोदींना बोलून एक प्रकारे लष्करावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. तर तेव्हा कोर्टाने त्यांना सांगितलं की अलाहाबाद उच्च न्यायालयाने की तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे पण ते अमर्याद नाही, तुम्ही लष्करावर कोणत्याही पद्धतीची अशी टिप्पणी करू शकत नाही ज्यामुळे त्यांचा अपमान होईल, त्यामुळे त्यांची बदनामी होईल. आणि राहुल गांधी वारंवार असं वेगवेगळ्या कोर्टांमध्ये जाऊन मार खात असतात. सावरकरांच्या बाबतीत सुद्धा बोलून त्यांना तिकडे ताशेरे ओढलेलेच आहेत. त्यामुळे ही व्यक्ती जी आहे राहुल गांधी ही आज विरोधी पक्षनेता आहे, पण ती खरोखरच विरोधी पक्षनेता म्हणजे सरकारच्या विरोधी आहे की भारत विरोधी आहे? ती विरोधी पक्षनेता आहे की भारत विरोधी पक्षनेता आहे, असा प्रश्न निर्माण होतो. या घटनेमध्ये जी अलाहाबाद न्यायालयातली घटना आहे त्याच्यात चीनच्या सैनिकांनी कसा भारतीय लश-, सैनिकांना मार दिला की चोपून काढत असताना मोदी काय करत होते, म्हणजे एक प्रकारे चीनी सैनिक भारतीय सैनिकांना मारतायत हे राहुल गांधींना कसं काय कळलं? राहुल गांधींना कोणी सांगितलं ही माहिती? आणि असं बोलणं कितपत योग्य आहे हा सवाल आहे न्यायालयाचा. तेव्हा पण त्यांनी चीनला कसा त्याचा फायदा होईल आपल्या विधानाचा हेच त्यातून दिसून आलं. आत्ताचं हे जे विधान आहे ताजं ते पाकिस्तानला कसा फायदा होतोय त्याच्यातून ते दिसून येते. अमेरिकेबद्दल अमेरिकेतले राष्ट्राध्यक्ष सीज फायरचं काहीतरी घोषणा करतात तर त्यांचा विश्वास राहुल गांधींचा किंवा काँग्रेसचा हा ट्रम्पवर जास्त आहे. भारताचे लोक सांगतायत की आमचा त्याच्याशी काही संबंध नाहीये, ते कुठेही आमच्या ह्याच्यात हस्तक्षेप करायला अमेरिकन आलेले नाहीयेत, पण त्यावर विश्वास नाहीये. मग प्रश्न निर्माण होतो राहुल गांधी नेमके कोणाचे आहेत? ते पूर्वी एक गाणं होतं पप्पा सांगा कुणाचे, तसं राहुल गांधी सांगा कुणाचे. भारताचे तर ते आहेत असं वाटत नाही, मग ते अमेरिकेचे आहेत का, ते चीनचे आहेत का, ते पाकिस्तानचे आहेत का, असा प्रश्न आता वारंवार निर्माण होतोय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.